नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. गणेश भक्तांना टोलमाफी देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये होणार वाढ आणि व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारची मंजुरी. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना पाच ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत पथकर अर्थात टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला असून त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यासह इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांवरील टोल नाक्यांवर ही सवलत लागू असेल. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफीसह अन्य सोयीसुविधा आहे उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी चौदा ऑगस्ट रोजी झालेल्या गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठकीत सार्वजनिक विभागाला दिले होते. या टोलमाफी सवलतीसाठी गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर्स स्वरूपाचे टोल माफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, पोलीस, वाहतूक पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे वाहतूक गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसनाही टोल माफी लागू असणार आहे. गणेशोत्सवासाठी ज्या जिल्ह्यातून बसेस येतील त्या ठिकाणच्या पोलीस किंवा आर टी ओ यांच्याकडून हे पास एस टी महामंडळाला उपलब्ध आहेत. पोलीस चौकी आणि आर टी ओ कार्यालयांमध्ये ते उपलब्ध करून द्यावेत असे आदेश दिलेत. हा पास परतीच्या प्रवासासाठी ग्राह्यही धरण्यात येईल. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार वीसपासून मूळ वेतनामध्ये सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. या निर्णयाचं एस टी कर्मचारी कृती संघटनेनं स्वागत करत मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. ऐन गणपती उत्सवाच्या काळात एस टी संपामुळे सामान्यांना झालेल्या त्रासाबद्दल मुख्यमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री अतिथीगृह इथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचारी संघटनांची बैठक झाली. यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार सर्वश्री सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर उपस्थित होते. राज्य शासन आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असताना उत्सवाच्या काळात संप करून सामान्यांना वेठीस धरणं योग्य नाही असं सांगत बैठकीच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. एस टी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीबाबत विषयी चर्चा करताना राज्य शासनानं सर्वांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना केली असून त्याच्याशी संलग्न योजना एस टी महामंडळानं करावी, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना होईल अशी सूचना दिली. यावेळेला सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभराचा मोफत पास, निलंबित कर्मचाऱ्यांना सेवेत घेणं इत्यादी विषयांबाबत चर्चा करण्यात आली.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या नव्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत तीनशे नऊ किलोमीटरचा नवा रेल्वे मार्ग बांधला जाणार आहे, ज्यावर तीस नवीन स्थानकं उभारली जातील. या प्रकल्पाची एकूण किंमत अठरा हजार छत्तीस कोटी रुपये. हा रेल्वे मार्ग सुमारे एक हजार गावं आणि तीस लाख लोकसंख्येला जोडलंय, ज्यामुळे स्थानिकांना प्रवासाची मोठी सुविधा उपलब्ध होईल. या प्रकल्पाचं उद्दिष्ट दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्याचं आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांमधून हा रेल्वे मार्ग जाईल, ज्यामुळे या भागात रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित हा नवा रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करणार असून प्रवास अधिक गतिमान होईल. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. या प्रकरणी तातडीनं पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना बीएसयूपी योजनेत घरं देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज त्यांना पत्र मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वीस दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटिस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरापासून वंचित राहावं लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळेला स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेला केळकर यांनी या कुटुंबांना तातडीनं घरे मिळण्याबाबतचे निर्देश दिले. शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याचीही मागणी केली आहे. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की ठाण्यात अनेक प्रकल्प आणि रस्ता रुंदीकरणात सर्वसामान्य नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या जागा दिल्या आहेत. त्यांचं पुनर्वसन वेळीच झालं नाही तर भविष्यात नागरिक जागा देण्यास तयार होणार नाहीत. अशा अनेक बाधित कुटुंबांना घरं मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न असल्यास प्रयत्नशील असल्याचं केळकर म्हणाले. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. या मतदारांमध्ये केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. एकूण चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. यामध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील सोळा लाख नव्वद हजार मतदारांचा समावेश आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ दोन ते तीन टक्के मतदारांचं निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. त्यामुळे प्रत्येक मताचं मूल्य महत्त्वाचं ठरतं, जे लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रातील छत्तीसपैकी पाच जिल्ह्यांमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे. हे जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी मतदान अधिक करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. राज्यात तीस ते पस्तीस वयोगटातील दोन कोटी मतदार असून वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पूर्णांक साठ हजारपेक्षा जास्त आहे.
एकोणीसशे सत्तावन्न साली संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली होती, तेव्हा मतदानाची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती. दोन हजार एकोणीसमध्ये ती एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढली. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या असल्या तरी सरासरी मतदान फक्त बासष्ट टक्के इतकंच झालंय. नक्षलवाद आणि दहशतवादामुळे मतदान कमी होतं असं मानलं जातं, पण परिस्थिती आता बदलली आहे. लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी ऐंशी टक्क्यांपर्यंत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जर तुम्हाला राज्याचा आणि देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारे ठाणे बदलतंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्यानं उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजचा वर्तमान दैदिप्यमान केला आहे. त्यानिमित्तानं कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळानं आपल्या चोपन्नाव्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावर आगळावेगळा देखावा साकारलाय. शिवसेना गटनेते आणि नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेल्या ठाणे बदलतंय या वर्षभर चालणाऱ्या ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवारी सात सप्टेंबर ते मंगळवारी सतरा सप्टेंबर या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीनं देखाव्यानं होणार आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठाणे नगरातील ठाणेकर हे उत्सवप्रेमी, शांतताप्रेमी, संयमी, आनंदी आणि हौशी स्वभावाचे आहेत. शहराच्या भौगोलिक आणि वैचारिक विकासात त्यांचा वाटा मोलाचा आहे. येत्या काळात सर्व पातळीवर बदलणाऱ्या ठाण्याचा वेध घेतला जातोय. या बदलांना नेमकेपणानं टिपण्यासाठी दिलीप बारटक्के यांनी गणेशोत्सवात देखाव्याचं समयोचित आयोजन केलंय. या देखाव्यात ठाणे शहरातील नवीन विविध पायाभूत प्रकल्प, रस्ते, रेल्वे मार्गाचं जाळं, ठाण्याशी जोडली जाणारी दळणवळण साधनं, होऊ घातलेला महत्वाकांक्षी ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, घोडबंदर रोड, भिवंडी बायपास, शहरांतर्गत मेट्रो मार्ग, आगामी मेट्रो यामुळे वडाळा, मीरा रोड, कल्याणसारख्या भागांशी सहज होणारा ठाण्याचा संपर्क, ठाण्यातील निवासी मालमत्ता, येऊर हिल्स, निसर्ग, डोंगररांची पाणवठे, पस्तीस तलाव, एकवीस एकरातील नमो ग्रँड सेंट्रल पार्क, वागळे इस्टेटचा इंडस्ट्रीयलपासून कमर्शियलपर्यंतचा बदल आणि जुन्याची कात टाकून प्रगतीकडे होणारी शहराची वाटचाल याचं दर्शन या देखाव्याचं खास आकर्षण आहे. ठाणे बदलतं या उपक्रमातून ठाण्यात येणारे केंद्र शासन, राज्य शासन, शासनाचा विविध संस्था, महामंडळे, ठाणे महानगरपालिका या सर्वांचे विविध प्रकल्प योजनासुद्धा T V screen, social media माध्यमातून दाखवण्यात येणार आहेत. हा विषय ठाणे बदलतंय हा विषय घेण्यात आला असून समस्त ठाणेकरांनी या मंडळाला भेट देऊन देखाव्याचा आस्वाद घ्यावा असं आवाहन दिलीप चंद्रकांत बारटक्के यांनी केलंय.
आम्ही ह्या वर्षी मंडळाने निर्णय घेतला की ठाणे बदलतंय बदलतंय ही प्रक्रिया सतत चालू होणार आहे आणि म्हणून गणेश ह्या गणेशोत्सवापासून आपण आपण सर्व आम्ही मंडळी येत्या संपूर्ण दोन तीन चार महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत आणि त्याची जनजागृती, त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांपर्यंत करणार आहोत. आणि नक्कीच आहे की आम्हाला एक मंडळाला अभिमान आहे की आम्ही हे असे गेले जे काही उपक्रम घेतलेले आहेत त्याचं त्यापैकी हा एक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हा उपक्रमापर्यंत उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. गणेश भक्तांना टोलमाफी देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये होणार वाढ आणि व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारची मंजुरी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायले आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.